नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत व्हेज पनीर बिर्याणी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. चला तर आपण पुढची प्रोसेस पाहूया.
आता आपण पनीर बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण पनीर घालून घेणार आहोत. पनीर आपण तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. पनीर थोडेसे फ्राय करून झालेत की आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण याच तेलामध्ये खडे मसाले घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालणार आहोत. आता आपला कांदा परतून झाला की आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतून झाला की आता आपण याच्यामध्ये भाज्या आवडीनुसार घेतलेल्या आहेत. इथे मी गाजर, शिमला मिर्च, फरसबी आणि ग्रीन पीस घेतलेत, ते घालून घेणार आहोत, शिजू देणार आहोत. आता आपल्या भाज्या थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला घालणार आहोत. इथे मी दहीमध्ये मिक्स करून ठेवला होता बिर्याणी मसाला, कोणत्याही कंपनीचा घेतला तरी सुद्धा चालणार आहे. तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि थोडेसे तुम्हाला जर मसाले वाटले घालावेसे तिखट तर तुम्ही घालू शकता. आता आपण याच्यामध्ये दोन हिरवी मिरची घालून घेणार आहोत. आपण जे फ्राय केलेले पनीर होते ते सुद्धा याच्यामध्ये आता घालून घ्यायचे. नुसार थोडासा मीठ, इथे मी भात शिजवताना थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजीपुरतंच मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. आता आपण याच्यामध्ये एटी पर्सेंट शिजवलेला भात घालणार आहोत. हा भात मी एटी पर्सेंट खडा मसाला टाकून शिजवून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपलं भात घालून झालं की आता आपण याच्यामध्ये food कलर ॲड करणार आहोत. आता आपली ही जी बिर्याणी आहे ती आपण झाकण ठेवून एक दहा मिनिटं लो फ्लेमवरती शिजू देणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली गरमागरम व्हेज पनीर बिर्याणी तयार आहे. ही खूपच छान होते, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe नक्की करा. Thank you. नक्की subscribe करा.